नमस्कार, आज मी खूपच पौष्टिक मिक्स डाळ वापरून जाळीदार लुसलुशीत आंबोळी बनवून दाखवणार आहे. तर पारंपरिक आंबोळीपेक्षा ही थोडी वेगळी पद्धत असली तरी हे खायला खूपच भारी लागतं. चला मग सर्वात आधी आपल्याला डाळी भिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी एका बाउलमध्ये टाकू दोन चमचे मसूर डाळ, दोन चमचे उडदाची डाळ, दोन चमचे मुगाची डाळ व त्याच मापात घेऊ चण्याची डाळ. यासोबत चार चमचे पातळ किंवा जाड जेही तुमच्याकडे असतील ते पोहे टाकायचे. यानंतर साधारण वन फोर्थ कप जुने व जाड तांदूळ घ्यायचे आहेत. मी हे रेशनचे तांदूळ घेतलेत. यानंतर यात अगदी थोडे मेथी दाणे टाकायचे. आता याला तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून यातलं स्टार्च निघून जाईपर्यंत म्हणजेच यातलं पाणी स्वच्छ दिसेपर्यंत धुवून घ्या. हे पहा, मी याला चार वेळा स्वच्छ धुवून घेतलंय. आता यात ताक टाकून याला भिजवून घेऊ. तर इथं आंबट ताक अजिबात वापरायचं नाही, फ्रेश ताकच वापरा. आणि असं डाळी व तांदूळ यात व्यवस्थित बुडतील इतपत ताक टाकायचं. यानंतर याला झाकून पाच तास भिजण्यासाठी सोडून देऊ. पाच तासांनी पहा, ताकात डाळ, तांदूळ व पोहे मस्त भिजलेत. आता याला मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेऊ. आणि हा, हे वाटताना पाणी न घालता आवश्यकतेनुसार ज्या ताकात आपण याला भिजवलं तेच ताक वापरून याला छान स्मूथ वाटून घ्यायचं आहे. हे पहा, असं स्मूथ मीडियम पातळसर बॅटर बनवून याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता याला झाकून रात्रभर किंवा सात ते आठ तास आंबविण्यासाठी ठेवून द्यायचं. तर मी सकाळच्या नाश्त्यामध्ये हे बनवणार असल्यामुळे रात्रभर याला आंबवून घेतलंय. पहा, मिक्स डाळीचं हे पीठ व्यवस्थित फर्मेंट झालंय. हा, तुम्ही याला चार ते पाच तास आंबवून सुद्धा याच्या आंबोळ्या बनवून घेऊ शकता. आता यात चवीपुरतं मीठ आणि बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून अगदी थोडं पाणी टाकू. तर असं गरज वाटलीच तर थोडं पाणी वापरून तुम्हीही बॅटर बनवून घ्या. तुम्ही पाहू शकता बॅटर जसजसं ढवळतोय तसतसं यात हवा भरून बबल्स दिसतायत. तर असंच डोशाच्या बॅटरसारखं मीडियम पातळ बॅटर आपल्याला हवंय. चला आता आंबोळी बनवूया. त्यासाठी मी नॉनस्टिकचा तवा हाय फ्लेमवर गरम करून त्याला व्यवस्थित तेल लावून घेत आहे. तुम्ही तूप किंवा बटर आवडीनुसार लावून घ्या. यानंतर पळीभर बॅटर तव्यावर टाकून हलक्या हाताने जाड किंवा पातळ जशा आंबोळ्या आवडतात तसं पसरवून घ्यायचं. आम्हाला जाडसर आंबोळ्या आवडतात म्हणून मी तसं पसरवून घेतलंय.
तर याला तव्यावर पसरवताना गॅस मोठाच ठेवायचा आणि पसरवल्यानंतर मंद आचेवर भाजायचा आहे. हे पहा, वरची बाजू पूर्ण सुकली आहे. आता यावर तेल, तूप किंवा बटर आवडीनुसार लावून घ्यायचं आणि नंतर याला पलटून दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊया. पहा, या बाजूने किती छान भाजलंय आणि रंग पण मस्त आलाय. तर अशा ताकात भिजलेल्या मिक्स डाळीच्या मऊ जाळीदार आंबोळ्या जितक्या पौष्टिक तितक्याच चवीला भन्नाट लागतात. दुसऱ्या बाजूनेही पहा, हे छान भाजलंय. आता याला काढून घेऊ. तर या रीतीने अशा जाळीदार मऊ लुसलुशीत आंबोळ्या एकदा नक्की बनवून पहा. तसेच आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.